पर्वा न करता आज या ठिकाणी शक्तिपीठ महामार्ग नको म्हणून मोठ्या संख्येनं तुम्ही आला. या निमित्तानं उपस्थित असणारे आमचे सहकारी आमदार बंटी पाटील साहेब, देवरे साहेब, सर्वच सर्व पक्षीय नेते मंडळी आणि उपस्थित आमच्या इरलं घेऊन आलेल्या माता भगिनी, शेतकरी भावांनो, हा शक्तिपीठ कसल्याही परिस्थितीमध्ये होऊन द्यायचा नाही, हा आपला निर्धार आहे. आणि काही झालं तरी शक्तिपीठ करायचंच असा निर्धार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्याच्या बगलबच्च्यांनी केलेला आहे. आणि मग ही एक लढाई आहे, लोकशाहीमधली ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये अंतिम विजय हा आपलाच होणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी निर्धारांना ही लढाई पुढे न्यायची आहे. पंधरा ऑगस्टला आपण झेंडावंदन केलं. ज्या रानातून, ज्या शेतातून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे त्या ठिकाणी तिरंगा फडकवला. कारण या सगळ्यांना असं वाटतंय की देशप्रेमाचा ठेका त्यांनीच घेतलेला आहे. खरे देशप्रेमी, खरे देशभक्त या देशातला शेतकरी आहे, लक्षात ठेवा. कारण या शेतकऱ्यांना देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा लोकसंख्या फक्त चाळीस कोटी होती. त्यावेळी सुद्धा दोन वेळेला खायला मिळेल एवढं अन्नधान्य या देशामध्ये नव्हतं. परदेशातून धान्य आयात करावं लागायचं. लाल बहादूर शास्त्रींच्या आव्हानानंतर हरित क्रांती घडवून आणली स्वामीनाथन यांच्या मदतीनं या देशातल्या शेतकऱ्यांनी. आणि चाळीस कोटीची एकशे चाळीस कोटी झाली तरी सुद्धा आज आपण साखर निर्यात करतो, तांदूळ निर्यात करतो, गहू निर्यात करतो, सोयाबीन निर्यात करतो, मका निर्यात करतो, भाजीपाला निर्यात करतो, फळं निर्यात करतो. एवढा पराक्रम करणारे शेतकरी हे या देशाचे खरे मालक आहेत आणि देशप्रेमी आहेत, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं देशसेवेचा ठेका कोणी घ्यायचं काही कारण नाही. उलट या देशाच्या अन्न सुरक्षेचा प्रश्न सोडवणारा शेतकरी, त्याची शेती आज जायला लागली आहे. सत्तावीस हजार एकर जी काही जमीन जाणार आहे या शक्तिपीठाला, त्यातली बावीस हजार एकर जमीन ही बागायती आहे. केवळ यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातला काही भाग सोडला तर संपूर्ण बागायती पट्ट्यातून गोदावरी खोरा असेल, मांजरा खोरा असेल आणि कृष्णा खोऱ्यामधले येरळा नदीपासून ते अगदी वारणा, पंचगंगा, कृष्णा, दूधगंगा, वेदगंगा या साऱ्या नद्यांच्या खोऱ्यातून हा बागायती झालेल्या भागातून हा रस्ता जातो. आणि जमीन बागायती करायला किती खर्च येतो हे काय सांगायची गरज नाही. देवणी साहेबांनी मगाशी एक उदाहरण दिलं. एवढा खर्च करून स्वतःचा सातबारा गहाण ठेवून आम्ही जमिनी सिंचनाखाली आणल्या, त्या या चोरांना देण्यासाठी नाही. हा निर्धार कुठेतरी करावा लागेल. केवळ ज्यांच्या जमिनी जातात त्यांचा हा प्रश्न नाही आहे, त्यांचा तर आहेच, पण ज्यांचा ज्यांच्या जमिनी जात नाही त्यांचाही आहे. हा सगळा आपला आजरा, चंदगड, गडहिंग्लज आणि भुदरगड सुद्धा हा डोंगर उतार्याचा हा सगळा भाग आहे. इथं इतका धोधो पाऊस पडतो, इथल्या वाहून जाणाऱ्या पाण्याच्या प्रवाह जर लक्षात घेतला नाही तर या शक्तिपीठ महामार्गाला जो भराव टाकला जाणार आहे त्यामुळे जे पाणी तुंबणार आहे आपल्या शेतामध्ये तो ती एक वेगळी समस्या निर्माण होणार आहे, लक्षात ठेवा. आणि मग ते पाणी बाहेर काढण्यासाठी कुठेतरी एखादी पाईप टाकतील, त्या पाईप मधनं जर धोधो पाणी जायला लागलं तर पलीकडच्या शेतकऱ्याची जमीन सगळी धुवून जाणार आहे. म्हणजे अलीकडच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी तुंबणार आहे, पलीकडच्या शेतकऱ्याची जमीन माती होऊन जाणार आहे. असे अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. मगाशी दिघे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या जनावर जनावर आपली एवढी आहेत, रस्ता क्रॉस करणं अवघड होणार आहे. अनेक ठिकाणी गावाची फाळणी होणार आहे. गाव एका बाजूला, शिवार दुसऱ्या बाजूला, शेताकडे लोकांनी जायचं कसं, हे सारे प्रश्न आपले आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर आज तरी ते देत नाही, ते लक्षात ठेवा. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आता सध्या श्रावण महिना चालू आहे. काय कुणाला शेगावला जायचं असेल गजानन महाराजांच्या दर्शना दर्शनाला तर जाऊन या. आणि जाता जाता समृद्धी महामार्गानं जो भराव टाकलेला आहे त्या भराव टाकल्यामुळं शेकडो एकरामध्ये पाणी कसं तुंबलेलं आहे ते एकदा डोळ्याखालनं घालून या. नुसतं देवाला जाऊ नका, उघड्या डोळ्यानं अगदी फार इथनं सिन्नर पासून तुम्ही समृद्धी महामार्गाला लागला तर किती ठिकाणी अशा पद्धतीनं पाणी तुंबून शेतकऱ्यांचं वाटोळं झालंय. म्हणजे त्यांचा काहीच संबंध नाही, त्यांच्या जमिनी घेतल्या नाहीत, त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही, पण त्यांना त्यांच्या पलीकडच्या शेतामध्ये जाता येत नाही. आहे त्या शेता वावरामध्ये महिना महिना दीड दीड महिना पाणी साचून राहतं. तीच परिस्थिती या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा येणार आहे. नद्या ओलांडत असताना ज्या ठिकाणी पुलं बांधणार नाहीत त्या पुलाला टाकला जाणारा जो भराव आहे तो भराव म्हणजे महापुराला निमंत्रण देणारा असा भराव ठरणार आहे. आणि त्यामुळे कोल्हापूर शहरासकट ग्रामीण भागाला सुद्धा त्याचा मोठा फटका बसणार आहे. हो, नदीकडच्या गावांचा जर अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण होणार आहे.